मंग्या तुझ्या बायकोला आणते, रडू नको मंग्या तुझ्या बायकोला आणते.
हा, या अक्षयची बायको बोलते मी. मग आता मी कुठे जाणार?
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर गणपती बसलेत, बट अजून आमची सॉन्ग शूट संपत नाही आणि यावर्षी मी खूप जास्त कमी सॉंग्स घेतलेत, शेड्यूल बिझी असल्यामुळे. बट घेतलेत मोजकीच, पण ठीक आहे, आपल्या माणसांची घेतलीत, बाकी कोणाची घेतली नाहीत. आणि आज सॉन्ग शूट आहे नरहरी दादाचं, दापोड्याला शूट आहे. तर अक्षय येतोय आणि मग आता निघतोय आम्ही आणि फास्ट फास्ट होऊन जाणार आहे, आता सवय लागली आहे. चलो.
गाणी बोला लवकर.
रडू नको मंग्या,
बोल, हा, बोल बोल बोल.
रडू नको मंग्या तुझ्या बायकोला आणते, रडू नको मंग्या तुझ्या बायकोला आणते, बायकोला आणते भांडी घासाया लावते, बायकोला आणते भांडी घासायला.
बायकोला आणते भांडी घासायला लावते, बायकोला भांडी घासायला लावते. अरे मंग्या, त्या गणपतीत कामा बिमा पडले, बायका आणायला तिथे ते मरीला फिरण्याच्या कामाच्या यांच्या बायका काय रे अख्ख्या?
मागे बोल ना, आणतो बोल ना.
हा काय आणतो इथं भांडी
काय बे आनंदा.
टाइम आहे अजून.
कोण घासेल? टाइम बोलतो.
इव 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 ब्लॉक करते बाई.
नाही नाही, मी ब्लॉगर इकडे आलो.
ए, धंदा चौपट करते आमचा.
काय काय मला वाटतं ही परंपरा चालवणार आहे आपली आख्या.
ए हो, हॅलो गाईज बोल.
माय गॉड,
Hello guys.
तोंडावर मोबाईल फेकेल तुझ्या.
मग तुझ्या मग तुला चापटच मारील. नाटक ना पाहिजे लय.
यायला अजून सेलिब्रिटी बी नाही झाली आख्या, आपल्याला विचारणार बी नाही नंतर.
तोंडात मोबाईल मारी बोलतोय. ठेव रे सगुण.
आता कोण ए, ठेव. सगळं बोलतो ते.
मंग्या, बायकोला आन्सर तुझ्या
हा बोल ना सूरज.
बाळा
मम्मीकडे बघून तर बोल.
अरे बोल
बाळा बाळा काय बोल, डायलॉग बोल. बाळा काय मंग्या, बोर झालं मंग्या.
मी बघितलंच नाही माणसं काय बाबले बाय.
त्याला ना शूटिंगला जायचं ना त्याला
मंग्याला डेकोरेशन कसं वाटलं तुला?
एकदम भारी वाटलं
अरे
मी सांगितलं ते बोल ना.
थोडा.
लय मारी, लय मारी.
ए मंग्या बोल मंग्या.
काय बोलला, मेहनत
ठीक आहे चल. काय
काय बोल यार,
मेहनत असते बाबा, केलं डेकोरेशन चांगलं केलं.
ए आख्या दे रे दम जरा.
बघ ना तो, त्याला मी काय बोला सांगितलं?
चांगलं केलं तर चांगलंच बोलणार माणसं.
आके बोल लवकर तर सांग.
काय बोलला?
ठीक ठाक आहे, जाऊ दे त्याला काय ऍडजस्ट करतोय मी. बोला लवकर, बोला नाही तर मारीन.
मारेला गोट्यात गेला तो गोट्यात.
मग नाही बोलायचा.
आज चांगलंच ते केलं का वाईट आहे?
बांबू गेला काय वाईट सुंदर.
मी तुला सांगितलं ते बोलायचं ना, तू माझं ऐकणार का त्याचं ऐक?
तुम्ही काय काम केलं ते सांगा.
बोल, तू काय केलं फिरतो
खा.
तुम्ही काय काम केलं यातलं ते सांगा.
आहेस तू?
याच्यातलं माझं नाही, त्यांनी केलं ना.
ये तो उलटा हो गया.
मग तुला सांग, तुझा ओपन खातोय मग तू माझा मार आता.
हा, मग त्याचा केला मग त्यालाच बोलणार चांगला केलाय का?
आक्या घे याला गाच्यात घे.
बोल पाहिजे. अगं तुझा हात नाही जास्त लागणार, त्याचा जास्त लागेल. बोल. तेरे को.
काय काय बोललेला? शूटला चालले बाबू मी. सोन्याकडे नाही चालली रोज रोज काय सोन्याकडे? आता गणपती आहेत आणि उद्या जाऊ. तुला जायचंय उद्याच. आता जयेश बाबा येतील तेव्हा जातो त्यांच्याबरोबर.
जा ना आमच्या पोरगी आरती करायला.
प्लीज जाऊ दे, शूटला जायचंय.
मग आता काय करतो शूटला जातं काय कुठं 5 वाजता.
त्याला बस तेच काम आहे. जाऊ दे, चल चल बाय कर मला. हे काय गाडीवर ए आणि ए लव, हे काय विषय? अख्ख्या इकडे थोबाड दाखव. काय रे मंग्या, तोंड काला केलंय चाल्याव?
मी थोडं मला माहिती आता बघलं मी.
काय कोणचं नाव टाकलंय अख्ख्याच्या गाडीवर?
आता मला काय माहित कोणतं लागले.
अख्ख्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आता शोधायला लागेल. मला माहिती आहे, दिसलं आता मला तुमचं.
हे तुम्हीच काढ केले,
मी नाही कान केलं रात्री. मी कशाला कान करायला येऊ मेंटल? आता खाली तरी आलो का मी?
तुम्हीच काढ केले.
खाली तरी
हा तू आली आहे, हे तर तू एकटीच आली आहे. तुझंच काम आहे, तुझंच काम आहे.
अबा मी डायरेक्ट घरात आलो. गप्पे, रेड कलरची लिपस्टिक लावत बी नाही मी.
हे अक्षय, हिचंच काम आहे, हिचंच काम आहे, हिचंच काम आहे,
अरे पण अख्ख्या रेड कलरची लिपस्टिक लावत पण नाही मी.
हिचंच काम आहे. वरून तू खाली
तर गाईज फायनली आम्ही लोकेशन आले आणि इथे खूप छान अशी झाड आहेत आणि मंग्याची नजर गेली कशावर आहे?
फलावर.
फलावर का फळावर?
हा नंतर नारळ पण आहेत ऑरेंज कलरचे.
फलावर गेले त्याची, फळावर नाही गेले. आणि हे काय मंगे?
रामफल सारखं आहे.
मेरे को नहीं मालूम, वो सब तेरे को मालूम है.
नारळ बी आपल्या इकडं गोवाचे नारळ आहेत.
नारळ कसले?
गोवा गोवा गोवा.
गोवा. गोवावरून तुला माहिती, गोवा 10 वेळा जातोस ना बाईला, म्हणून तुला गोवा माहिती.
मी नाही जात गोवाला, आकाश देतो.
अख्ख्या जातो. हा बरोबर बरोबर. स्टेप चालू.
बस प्रवीण बाय. Cameraman with choreography. काय कोरिओग्राफी विथ कॅमेरामॅन विथ कोरिओग्राफी. आता कोणाला कोरिओग्राफरला बोलवायची गरज नाहीये. कोरिओग्राफी माहिती केली इथे. चल मग पकड गाणी लावा सांग. चला लिपसिंग.
बोला.
चौथीवर डायरेक्ट ही मार, डायरेक्ट चौक सगळेजण फिरतील गोल.
चौथी नंतर.
रश्मिता, रिहर्सल की टेक, रिहर्सल की टेक, टेक ना. दादा प्ले.
उंदरावर बसून पितांबर नेसून आली देवाची स्वारी. देव माझा गणपती गणपती आलाय माझ्या घरी. देव माझा गणपती गणपती आलाय माझ्या घरी. देव माझा गणपती. उंदरावर बसून पितांबर नेसून आली देवाची स्वारी.
तो कोपरा जास्त कोपऱ्यान गेला ना.
ते कामिनला इकडे ना या साईडला. हा.
पण नानी तू दर्शनाला आले का सगळं पॅक करून घेऊन जायला आले? आवरी मोठी पिशवी. हा, या छोट्या छोट्याच आहेत पण ही एवढी मोठी कशी काय?
कपडे घेऊन आले. मी 4-5 दिवस राहायला आले.
म्हणून का?
गणपती विसर्जन झाल्यावर जाईन.
एवढं
गणपती माझे बांधवा रुमाल कुठं सारला, रुमाल कुठं सारला. गणपती माझे रुमाल कुठं सारला, रुमाल कुठं सारला. जय तलियाचे गाव.
बोलून दे ना, काला बस केला.
माझा गजंबू माली गळ्यातली गपाली मामा माझा गजंबू माली. मामा माझा गजंबू माली कोरे रुमाली फुला बांधी. कोरे रुमाली फुला बांधी फुला बातीला घेऊन जाई. एके फुलात गेला नसू आसू गेला नाशिका. नाशिकाच्या बारा पेटा कंचे पेटला उभी राहून. नाशिकाच्या बारा पेटा कंचे पेटला उभी राहू. मधले पेटला उभी राहू सीता मायेची गुंफा पाहू. सीता मायेच्या गुंफामध्ये चार बाई समया गोंधळती.
तिला हाकलले ना आम्ही सातबाऱ्यामधून. बर बर, तो रुमाल नाव करू नका.
आता पोळी खाली तर गपचूप बसा आणि झोपाना. काय अक्षय अक्षय लावलंय तर आमच्या बरोबर आहे तर तुम्हाला काय जड जात आहे का? का आता रात्रभर फॅमिली जवळच असतो ना, आता संध्याकाळी तो आमच्या जवळ आलाय ना. असं थोडी आहे, आयुष्यभरासाठी असतं, आज थोडी असतं, उद्या थोडी असतं. तुम्ही 2 दिवसाच्या पाहुणे आहेत, मग नंतर मी आल्यावर हाकलीन तुम्हाला. नाही नाही, तुम्ही जाल ना फ्लॅटवर राहायला तुमच्या, मग कसं काय आजार व्हाल? आया आता तर अक्षय मला बोलला गीता ताई जाईल म्हणून इथं राहणार नाही, मला किती खुशी झालती. आया तुम्हाला माहित पण नाही आम्ही रजिस्टर करू मोकळं झालं. हे सांगितलं नाही तुझ्या बहिणीला?
सांगायचं ना.
आया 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 काय तुमच्या आईला पण मी आवडते.
हा हा, दाखवतो आले.
नाही नाही, नका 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 नको, उगाच दुसरीकडे लग्न लावून देतील तुमचं.
काय हसते?
घरी ये ना लवकर.
हॅलो भाऊ.
आई बरं, आक्याला फोन कर, घरी बोलव ना, वाट बघतो.
हॅलो, चल ठेव आता, मी पोहोचतो 15 मिनिटात. ठेवायला गाडी जाऊ दे. अरे घात तुझी इथं खावली. ठेव.
आक्या मला हसायला येतं रे आक्या, जरा समजतं का तिला? लवकर ठेवायचा सोडून गीता ताई बोलते आवाज ओळखीचा वाटते बोलते.
तिला समजत नव्हतं.
तिला अजून नसं जमायला मी आहो म्हणून.
ते बोलले होते लगेच.
तिला की मला बोलली असती आता.
हॅलो,
हॅलो, कोण बोलते?
मी अक्षयची गर्लफ्रेंड बोलते ताई.
आता बोल, कोण बोलत मग?
मीच बोलते, मी ह्यांच्याकडून नंबर घेतला आता जस्ट.
आयुष्य.
हा, ते बोलले ना की लेट होणार आहे, मग ताई सना सांग तू, आणि मग ते मला थांबवतील म्हणून म्हणलं ठीक आहे, मी ताईला कन्व्हिन्स करते.
चालेल, आम्ही आता घरात नाही येणार, लेट आला तर.
नंबर असेल मागे.
घरात नाही येणार तर काय झालं मग? मग काय करायचं?
काय आता?
आहे आमच्याकडे दुसरा घर.
हा, जा राहा तिकडे.
तिकडे कशाला राहू आम्ही? आम्ही घरी येऊ शकतो, तुमची मम्मी आम्हाला घेईल.
या या.
मग भले तुम्ही कुचक्या असल्या ना तरी आई चांगल्या आहेत.
ये आता ये, बघू दे, ये ना. अरे आईपेक्षा मी चांगली आहे.
पण अक्षय तर बोलत होते की ताई, गीता ताई पक्की कुचकी म्हणून.
हे खरंच का काय त्याला विचार. त्याच्या कोणत्या मैत्रिणी वगैरे सगळ्यांशी मी मस्त राहते, फ्रेंडली एकदम बोलते, आणि मला कुचका कुचकी बोलतात. काय राख्या नाव करा पडतो काय माझा.
हा. नाही रे, मी काय नाव करा.
अरे
बघा ताई, आता बोलती बंद झाली का नाही ह्यांची? मी बोलली ना तुम्हाला.
तुझ्या माझा तुमच्या बायकांना आम्ही जीव
चांगले आहे का? मग मला हे का असे बोलतात की तू फोन नको करत जाऊ, त्या पक्क्या खडूस आहेत आणि कुचक्या पण आहेत.
हो हो, लगे काय पण त्याचं काय ऐकते.
आता आता ते बोलते तुमचे भाऊ ना, शेवटी मला जे बोलतील ते मला खरं वाटेल ना ताई.
आता कुचकी असली मी असती मी तर मी बोलले असते का तुझ्याशी?
ठीक आहे, मग तुम्ही कुचक्या नाहीत तर हे जरा लेट येतील, चालेल ना तुम्हाला? 11:30 12 वाजेपर्यंत.
नाही चालणार.
मग आता
अगं पाहुणे वाट बघत बसलेत.
आता
पाहुणे आले, तुझा भाऊ आलाय तो.
आता तुम्ही कुचक्या नाहीत ना ताई, मग राहू द्या ना, 11:30 वाजतील ना आम्हाला.
तो आईकडे देते फोन.
नका नका नका.
देऊ का? देऊ?
हा ठीक आहे, आईकडे द्या.
दे ना तुम्ही आईकडे फोन दे ना. आईकडे फोन दे काय.
जाना दीदी बोल, आई फोन आले, जाना. थांब एक मिनिट.
नाव घेऊ का?
अच्छा.
हॅलो.
हा, बोला.
थांब, आईकडे देते, मग ते घाबरते का?
नाही नाही, मी कशाला घाबरू? असा धडधाकट माणूस माझ्या बाजूला असला.
आईला घाबरते का? मग मोबाईल घेऊन जाते मी.
नाही, मी आई बीला तुम्हाला कोणालाच घाबरत नाही. मी एकदम ट्रेन माणूस आहे, झिंजा उपटू शकतो.
बाबा, आई आमचा केस उडील बाबा, बेकार आहे.
त्यासाठी मी आधीच बॉबकट केलंय.
बाबा.
हा, म्हणजे धरायलाच नको माझे केस.
अक्षयचा फोन आलाय.
पण तुमचे केस मोठे आहेत ना, मग मला धरता येतील.
हे बघ, अक्षयची मैत्रीण. अक्षय पण बोलतो मैत्रीण.
हा आई, बोला ना. अक्षयची बायको.
बोल, अक्षयची बायको आहे.
बोल बोल बोल.
बोल, अक्षयची बायको बोलते. बोल, अक्षयची बायको बोलते.
काय बोलतो? हा आई, अक्षयची बायको बोलते मी. मग आता मी कुठे जाणार? चालेल, मग आम्ही 11:30 12 वाजेपर्यंत फिरतो. मग अक्षय घरी येईल 12च्या नंतर.
तुझ्याच घरी नाही बाई, इथं नको आणू त्याला.
नाही ना आई, मला घरच नाही हो. नाही ना, आता मी एवढ्या लांबशे मुरबाडशे आल्या, मी आता कसा कसा राहू?
कसं कसं राहू तर मग आता त्याला मी काय करू? हा? तू काय कर, तिथं भंगारवाले असतात ना, भंगारवाली, त्याला तिथं पाठवू.
नाही ना, ते भंगारवाले आधीच त्यांना घाबरतात. नाही.
भंगारवाली ना झोपतात तिथं झोपा.
नाही नाही, कसं आई, थोडीशी जागा द्या ना हो आम्हाला.
नाही नाही नाही, एंट्री नाही, एंट्री नाही, नो एंट्री.
मग आता कुठे जाऊ आई आम्ही?
कुठे जाऊ तर काय मला विचारलं?
ऐका ना, एक काम करा ना, गीता ताईला फ्लॅटवर पाठवा, मग आम्ही इकडे बाजूशी राहतो ना.
ती कशी मला ऐकलं ती तिचा घर सोडून.
तरी मला अक्षय बोलत होता, गीताताई कुचकी आहे म्हणून ती जाणार नाही.
अरे, तिथं काही कुचकी आहे इथं आई टिपरा घेऊन दरवाजात बसते आम्ही, माहिती आहे का तुला? हा, नांदी लागू नको, माहिती आहे का?
आणि तुमच्या पाया पडते ना, एकदाच घ्या ना मला घरात.
हॅलो. नाही नाही, घरात नाही एंट्री, नो एंट्री.
असं कसं करता आई? आम्ही पण सरळगावचेच आहेत.
तुम्ही सरळगावचे तर सरळगावला घर आहे ना तुला?
नाही ना, नको ना आई, इकडे तुमच्याच घरी राहतो ना आम्ही.
तिकडे घर जावं ठेव. त्याला येऊ नको देऊ.
त्याला घर जावई पण घ्यायला कोणी तयार नाही, रील स्टार आहे म्हणून.
फ्लॅट बिलॅट असलं तर नावा करते. हा?
नाही, अक्षय बोलला मला की आपलेच फ्लॅट आहेत, आई आपल्या नावावर करेल म्हणून.
अगं, आईलाच राहायला घर नाही इथं, तर तू कुठे आला का? हा? आईलाच राहायला घर नाही. मी आपली भाड्याचं दुकान आहे, फक्त तिथं कशी तरी दिवस.
काढतो आम्ही. हा, तर तू कुठे येऊन राहशील?
पण तो तर बोलला हॉटेल आहे आपलं, खूप हॉटेल चालते, खूप पैसे बिशे येतात आपल्याला.
हा, पण ना चालते ना, त्या माझ्या पुढचं चालते माझ्या तर.
जाऊ द्या ना, थोडासा ऍडजस्ट करा ना आई.
नाही नाही,
करा ना थोडासा ऍडजस्ट.
मी काय म्हणते, तुझं पाहुणं आलं असतं, काही जमवलं असतं रिष्टा, तर मग त्याला आहे जागा, तेवढ्या पुरतं आहे जागा.
आता तो नाही, तो काय बोलला माहितीये का, माझी मोठी ताई बी कुचकी आणि छोटी ताई बी भांडखोर आहे आणि आई आमची ऐकणारच नाही.
नाहीच ऐकणार आई, तर ऐकणारच नाही. हा, कसं बाशिंग बांधून पोर आली पाहिजे आमच्या घर, असं आहे.
मग आता एक काम करतो ना, आम्ही बैल बाजारात बाशिंग घेतो आणि मग येतो.
मग ते कसं आहे, आमच्याकडे चार माणसं नेत्या तेव्हा रिष्टा जोडत्या, वाजवीत गाजवीत
मित्र मित्र आहेत ना
नाही नाही,
आणत्या.
चार.
अक्षय ऐका ना, त्यांचे चार मित्र आहे, तो मंगेश भाऊ, आकाश भाऊ आणि अजून.
अशी नाही, अशी नाही, आजपासून नाही. हो, मग मंग्याला मेलं काय उपटी घालतो मी. त्याचं नाव त्याला त्याला किती मारील मी. म्हणजे म्हणजे दलिंद्र डोक्यात होतो, त्याला तर अक्कल नाही, त्याला तर राहिला घर नाही, तो काय करतो? हा, मंग्या, मंग्याला नेलेला तो लागला पुरीच्या नादी.
मी नाही बोलणार काय.
तू कुठली आहेस?
मी मुरबाडचीच आहे, तुम्ही आल्यावर बघा ना मला.
कुठलं गाव ग?
हा, सरळगाव.
अरे, तू या तुझी पण शूटिंग चालू आहे का?
नाही नाही, शूटिंग नाही, मी शूटिंग बिटिंग नाही करत आई, यांना नाही आवडत ना.
काय आली, काय आलीस तू तुझं?
मी तिथे नाही आली, ते मला घ्यायला आले सरळगावला.
सरगावला नाही, सरगावला काय आला ना?
हा,
आता इथं काय आमच्याकडे लय पाहुणे आल्या, तर तुला इथं जागा नाहीये.
आता थोडंसं ऍडजस्ट करा ना आजचे दिवस.
मला तर राहायला घर नाही. तुला कुठे ठेवू? भांडी घासायला लागतात हॉटेल, चपात्या बनवायला लागतात.
हा हा चालेल, घसीन मी.
त्या पोरी आल्यात ना दोघी, त्या ताराने लागत त्याच्या इथं.
नाही, मी बॉबकट ठेवले आई, तुम्ही केस ओढाल म्हणून.
हा? काय ठरलं?
बॉबकट केस छोटे केले छोटे.
बॉबकटवाली नाही म्हणा चालत, साडी घेऊन पदर घ्यायचा डोक्यावर.
पदर घेतल्यावर आई केस नाही दिसणार.
आमच्या गावाकडे नाहीच चालत, पण त्या अशा पलून आणलेले नाही आम्हाला चालत.
पण पण ऐका ना, पदर घेतल्यावर ना केस कसे दिसतील मग?
हम्म. पदरच पदरच घ्यायला लागतं.
हा, मग पदरच दिसेल ना, केस दिसणारच नाही, म्हणून मी आधीच बारकी केले, असे छोटे छोटे केले.
मी बघितलं का, आम्ही साडी घालून पदर बिदर घेतो. हम्म?
हा हा, मी पण घेईन ना साडी घालून.
हम्म. साडी घालता येते ना?
चालेल चालेल, येते मी आता 10 मिनिटात पोहोचीन ना.
खरे म्हणजे आरती करून ठेवते तुला. आरती करतो हा?
हा चालेल, येते येते.
हा, ये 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 ये.
ये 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 गाई गाई आई सोबत प्रँक केला, आई सोबत.
लय डेंजर प्रँक.
कशी म्हणेल
तरी मला गीता नाही बोलतो, आवाज वलकीचा वाटतं बोलतो.
अरे, ती
ये बोलतो तुझी आरती करते.
मंग्या होते, मंग्या दलिंद्रा बोलते तो.
त्याला बोलतो अक्कल नाही बोलतो, त्याला गरज बोलतो.
त्याला मारते ते.
मंग्याला बोलतो अक्कल का बोलतो. मंग्या तुझी लेवल, मंग्या तुझी लेवल,
काय दलिंद्र मंग्या.
काय यार, टाकला यार तुम्ही लोकांनी.
मंग्या तुझी लेवल.
माझी वाटतं मोठे.